लातूरकरांसाठी एक नवीन लेआउट, अथर्व रेसिडेन्सी, सात पाणी NA layout सँक्शनचे प्लॉट. या लेआउटमध्ये तुम्हाला 1200 स्क्वेअर फूट पासून ते 2000 स्क्वेअर फूट पर्यंतचे प्लॉट मिळेल. रेट 1800 पासून ते 2500 रुपये प्रति स्क्वेअर फूट दराने प्लॉट उपलब्ध आहे. हे लेआउट लातूर अंबेजोगाई रोड, MIT medical college पासून 5 मिनिटांच्या अंतरावर आहे. दत्तगुरु नगरी व जिजाऊ कॉलनीला लागून आहे. या प्रॉपर्टीला जाण्यासाठी गावठी हॉटेलच्या बाजूने जिजाऊ कॉलनी गेटच्या समोरून एक रस्ता आहे. दुसरा रस्ता भारत पेट्रोल पंप अगत्या हॉटेलच्या बाजूने आहे. या प्रॉपर्टीच्या जवळ जिजाऊ कॉलनी, दत्तगुरु नगरी, शांतिनिकेतन शाळा, MIT college व मार्केट आहे. हे प्रॉपर्टी घर बांधण्यासाठी व इन्व्हेस्टमेंटसाठी खूप छान आहे. 15 एकरच्या या लेआउटमध्ये तुम्हाला भव्य प्रवेशद्वार, प्लेग्राउंड, मंदिर, community seating, street light, drainage सुविधा, वृद्धांसाठी फिरण्याचा ट्रॅक, गार्डन व ओपन स्पेस, 30, 40 आणि 50 फुटाचे अंतर्गत रस्ते आणि फक्त एका फुटावर मुरुम. आणि हो, 2 BHK चे ready to move row house सुद्धा उपलब्ध आहेत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आत्ताच संपर्क करा आणि एकदा अवश्य भेट द्या. धन्यवाद.